सो so, नमस्कार आज तुम्ही जाणाच असतले की झेडपी इलेक्शनचे सगळे कडेन वातावरण पसरलेले असा आणि वेगळे कॅन्डिडेट थोडे नवे असले थोडे पोरने असतले पार्टींनी डिक्लेर पा केलेले म्हणूनच आम्ही मतदार मतदारसंघातल्या आयज एक अशा मनशाक गेल्ले असा ज्या मनशाक बी जे पीची तिकीट आसा आणि त्याच्या अंडर आ, तीन पंचायती येतात एक म्हणजे काले पंचायत एक सावड्डे पंचायत आणि एक किल्लपाल दाबाळ पंचायत तो मनीस जाऊन आता आमचा मोहनबाब मोहनबाब नमस्कार सगळ्यात पहिले तुमकां कॉंग्रेच्युलेशन म्हणता कारण तुमका तिकीट ही फावो जाल्ली आसा आता आम्ही एक विषय आम्ही मुद्दम करून गेला की काल तुम्ही बी जे पी वसून आज तिकीट मेळा ना तुम्ही खूप पहिली साकून आसा आम्ही जाणा तो प्रवास आमकां तुजे कडल्यान पहिली जाणून घेऊन तुम्ही आनी तेजे उपरांत कितें आणि त्याच्या पदां किती पदवी तुमी सांगचे मग नमस्कार माझे नाव मोहन परशुराम गावकर हा सध्या म्हणजे बीजेपीचो एस टी मोर्चाचो प्रेसिडेंट हा स्टेटीचो तसोच हांवें पहिली एक, एक सरपंच म्हणून काम आसा पंचायती किल्लाबाद पंचायती आमचे देवस्थान जे धडे सांवडे अबेताळ लागना तसे तेच हांव सद्याचो प्रेसिडेंट असा पहिले जो आज पार्टी जो गो मुख्यमंत्री माननीय डॉक्टर प्र, प्रमोद सावंत तसेच आमचे अध्यक्ष श्री दामो नाईक आमचो जो आमदार तसंच स्पीक, गोयचं स्पीकर गणेश गावकर तसंच आमचं माजी मिनिस्टर तसं आमदार आवडीचं विनयबाई तेंडुलकर यांचे हा सगळ्यांचे आभार मानता कारण त्यांनी मला एक ऑपॉर्च्युनिट दिले असा जिल्हा पंचायती खाती बीजेपी भी थ्रू माझं वाट mm. जो वाटचाल जर म्हणतात जर बीजेपीची झाल्या ती नाईन्टीन नाईन्टी नाईन स्टार्ट झाल्या नव्याण्णवच्या ज्यांना विनयभाई तेंडुलकर जो ज्यांनी बीजेपीच्या फर्स्ट टाइम सावड्या कॉन्टेस्ट केला असलो त्यांना आम्ही त्याला सपोर्ट केलो कार्यकर्ता म्हणून mm. विनयभाई त्यांनी म्हाका पळयलो की बाबा हो असा भरगो सारखो mm. सो त्याने म्हाका रोखडेच आमची मंडळ कमिटी म्हणून जी असा mm. आमच्या कॉन्स्टिट्युएन्सीची तिचे त्याने एकवीस जणांक भीत म्हाका नाव सुचयले सो त्यांचे नाव कंटिन्यू असा तित भीत माझे किती त्याची पहिली ऍक्च्युली सांगा जो फादर परशुराम गावकर म्हणून त्यांनी बीजेपी खाती काम केले असं जर पळत आमचा जो गो मुख्यमंत्री असलो माजी मुख्यमंत्री स्वर्गीय मनोहरभाई पर्रीकर हे काम जर पळत कोणीच असं मनीस ना की बाबा एक फाट बीजेपी जॉईन झाला परत सोडू शकता सो हवे त्यांना किती केलं कंटिन्यू हा बीजेपी असं बीजेपीन खूपशे कामं दिली स्टेटीचेर गेलो असं जनरल सेक्रेटरी म्हणून हांव एस टी मोर्चाचे गेलो सध्या म्हाका तेणी म्हाका प्रेसिडेंट म्हणून दिल्लो आसा आमचो गोंय बीजेपी एस टी मोर्चाचो हांवें पंचायती दोन हजार सातान जो येयल्लो हांव निवडून फर्स्ट टायम तेन्ना हांव सरपंच जालो मागीर हांव आसा सध्या जी म्हाजी आई आसा ती सरपंच जाल्ली सो म्हागेलो बीजेपीचो कंटिन्युअस हे आसा की ये आनी, तर्था तर्था, ना, आज हा येऊ आणि तिकीट दिली असं काय ना जवळजवळ नव्या नव्हत्या टोटल आज सव्वीस वर्षाला बीजेपी आसा आणि सोडून बीजेपी हा खचीच पार्टी गेल ना म्हणजे हालेन्टी नाईनच्या आज मेन तर ह्या मतदारसंघात बीजेपीचे म्हणजे डॅव्हलपमेंटा विषयां उलत जर तुम्ही खूप लागून पहिला असं खची अशी मेन कामं तुम्हाला दिसता की ह्या संघा আমাৰ চৰ পাৰ মতদাৰ বীজেপিটো মোদী হা ৰেমজি গে পিছত বীজেপী এতিয়া ডেভেলপমেণ্ট জাল পি হাৱেপি না কাৰণ আদাৰ দিনত বীজেপি এটা ডেভেলপমেণ্টল বীজেপি আছে আজি সদায় প্ৰেজিডেণ্ট পত নহয় আমি হা দ जे देऊळ असा बेताळाचे त्याचे ब्युटिशियन झाले असा आमचे जे सांव्डे दुधगळ्या वेल दत्त मंदिर असे असा काल्या जर ते रोड बी आय उगे उगे सांगे काल्या टू उगे साईड किंवा हे जो कष्टीच्या गेला हे डेव्हलपमेंट आणि साव्यां पहि रस्त्याच चडसो प्रॉब्लेम ना खूप डेवलपमेंट झाले असा आणि हे हालीच झाले असा आनी मेन भाई आमी पळयता की कळसईत बीन देवळां सॉरी ब्युटिफिकेशन जाल्ले आसा कळसई देवळाचे एक मोठे काम जाल्ले आसा हे हांव मात्शे विसरलो पूण ही जी कामा आसा ती हालीच जाल्ली आसा सो so, हंगा बीजेपीचो जो हे आता पहिलपमेंट सांव्चल किती आहात डॅव्हलपमेंटा बद्दल हे ना कोणाचे चढ हे ना थोडे वेगवेगळे प्रकार असले विषय आणि दिसून सावडे डॅव्हलपमेंटी बाकीचे लोक येतात हा टुरिस्ट म्हणतात आणि रोड्सांबद्दल जे एक विचार जो हा पण सांड् बद्दल गोय ना गोया खा रस्ते पिड्ड्यार असले पण जर सांव्डे येत न रस्ते हंड्रेड बरे आसा म्हणून बाई आता एक विषय असो येता की तुमका आता तिकीट मेळ्ळी आता तुमी इलेक्शन लडटले लोकांगेर वयतले लोकांक डोर टू डोर करले लोकांनी तुका निवडून दिलो जाल्यार तुमचे विजन किदें आसा मुखार किदें करपाचें अशें आसा आता जर निवडून येयलोत म्हणटरी निवडून येयलो म्हणटरी हेजे पयलीं हांव सरपंच आसलो पंच आसलो सो म्हाका खबर आसा डेवलोपमेंट हें जे ते कंटिन्युअस प्रोसेस लोकांचे पळय आता आम्ही पंच म्हणून मागत असतात तेव्हा लोक आमकां डिमांड करता की बाबा अमके केमकी करू जाय ते आम्ही करीत येयला सेम सेम झेडपी आहा आता किती जातले मातशे वयर लेवल आहा म्हाका जेन्ना लोक सांगताले आता जे माझे पंच बिंच आहा पळय न्हू जे किंवा हांव जेन्ना पर्सनली जेन्ना आता हालीच पळोवपाक लागला म्हाका ऑलरेडी डिमांड येयली आसा की बाबा तुवें डेव्हलपमेंट हो करूं जाय कोणाले शेड आहा कोणाले समज फेन्सिंग फेन्सिंग आसा किदें किदें वेगवेगळे आहा जे वॉल आहा कोणाले कोसळटा बिसळटा घराचे म्हटलं हे जे डॅव्हलपमेंट जो आंटिन्यूस प्रोसेस ते कंटिन्यू माझ्याने येतले ते करॉब्लेम सारखे पण आमचं माझे जर विजन असा नेहमी सावड्डे बद्दल किया हा जो स्वतः जो आता मायनिंग डिपेंडंट आहे सारखे आणि हा जाणां दुःख म्हणते मायनिंगचे कारण आमचे लोक खरेच ह त्रासां पडलेल्या तिने भरपूर सोसलेल्या स्वतः हाय सोसला सो हा जर झेडपी झालं जे मागेले एक काम असले की बाबा जो मायनिंग जो असा पण मायनिंगा किती रिलेटेड प्रश्न असू माहिती ट्रान्सपोर्ट ते, एक, ते, ते, ते तुझे तुझे बदल, जे फॉर्मेलिटी असो आमगेले जे आता टॅक्सीस आहात आणि किती हे सगळे गोव्हर्मेंटाकडे घेऊन वजे एक मार काढचो कारण हे मायनिंगा बद्दल जे सोसलेले ते लोकां जर एक न्याय तो जर हाय सारख्या मी घेवपाक जाय कारण हा स्वतः हे सोचलेल्या तो मेन एजेंडा जो असायनिंग अस स्पेशली पहिलं हा एक तारखे सीएम जे ग्रीन टेक्स जे लागले पण जे पासिंगा टायमार जे वाटतात पण ते आम्ही उलय आणि सीएमात स्टेजीत माते उत्तर दिले की आपण जे टेक्सीस हा पण ते म्हणून इवन त्याने रोड टॅक्स माफ केले हा सो मायनिंग जो हा मेन असा आणि बाकीचे दुसरे म्हणजे आमच्या सध्या गोय सरकारान एक स्किम केलेली ही म्हणजे घर जे आता लोकांना हालीच आता फॉर्म ऑलरेडी पंचायती दिवपाक लागल्या सो ती लोकांनी घेवची पण कितें असा ही जी स्किम आसा ती मात्री हा जवळ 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 फॉर्म आहात लोकांक ती मशी वेगळे वेगळे विशू आसा सो या टायमार हांव मागेल्या लोकांक जे कोण कडेन येतले किंवा जर कोणाक हेल्प जायो हा ताका प्रत्येका हेल्प करतो ही स्किम घेऊन कारण ही स्किम खरीच बेनिफिटेड आसा पण ती लोकांनी समजून घेऊन जाय आणि लोक जर समजून जर हे घेतले कारण आम्ही जे दाबाळ पंचायत म्हणून जाऊ सावडे पंचायत आणि काले पंचायत ही जी घरं आहात पण नू ती एकतरी इलिगल ती इरेग्युलर असा इवन आमच्या पंचायत इलेक्शन मात्र सारखी थोडे असतात पण काले आणि किलबाळ पंचायत म्हणजे जवळजवळ नाईन्टी नान पर्सेंट घरी इलिगल इरेग्युलर आसा सो जी ही जी स्कीम आसा घर हे आमचे घरा आमकां एक हे दितले दितली ते लायसन्स जावं मागीर आनी फुडें आमकां जर कितें फॉर्मेलिटी करपाक लोक जे आमचे घराचे जे इलिगल म्हणून जेका केसी बिसी करता पळय ह्यो सगळ्यो बंद जातल्यो सो मागेले एक झेड म्हणून एक म्हजे ट्राय आसतले की ही जी स्कीम आसा ह्या तिनूय पंचायती बरे भशेन सुरळीत तेका हेल्प करचो म्हणून आणि ती लोकांना सक्सेसफुली घेऊन मेळचे म्हणून मोहन भाई तुमका खरंच देव बरं कर म्हणता आणि तुमची जी वाटचाल असा आता झेडपी इलेक्शनात तुमका बेस्ट ऑफ लक म्हणता तुम्ही लोकां मध्ये वयचे तुमचे व्ह्यू मांडचे आणि लोकांची कामाय करचे सो हे जाऊन असा आमचे सावड्डे मतदारसंघातल्यान सावड्डेचे जे सावड्ड्या काले आणि किल्लपाल दाबाळ पंचायत तेका लागता आणि तेणे खुबशे विषय आमका सांगले आसा आणि आमी बारीक पळयता की मोहन भाई जो आसा हो लोकांमध्ये कसो वागता कसो त्याचे बरेपण आसा हे आम्ही खूप लागींच्यान पहिले असा ला सो रावात आवाज तुमचा आनंदी देसाय सावडे